Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षेसंदर्भात जी आपण पंधरा जून दोन हजार पंचवीससाठी प्रिपरेशन करत आहात त्या स्टुडंटसाठी जे नवीन आहेत त्यांच्यासाठी नेमकी तयारी कशी करायची याबाबत आज आपण या सेशनमध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे, सेशन पूर्णपणे शेवटपर्यंत बघत राहाल. ज्यांनी आतापर्यंत लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब अजून केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे पुढचे सेशन सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, तर पंधरा जून जे टार्गेट करत आहे, पंधरा जून दोन हजार पंचवीससाठी जे टार्गेट करत आहेत, जे फर्स्ट अटेम्प्ट देत आहेत त्यांच्यासाठी हे खूपच महत्त्वपूर्ण सेशन असणार आहे, जे की त्यामध्ये नेमकी जी सुरुवात करत आहेत, जे फर्स्ट अटेम्प्ट दे देत आहेत त्यांच्यासाठी नेमकी तयारी कशी करायला हवी याबाबत आज आपण ह्या सेशनमध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, तर नेमके कोणकोणते फोकस इम्पॉर्टंट पॉईंट्स जे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. ठीक आहे ठीक आहे तर महत्त्वाचे फोकस इम्पॉर्टंट पॉईंट्स जे पाच आहेत ते आज आपण या सेशनमध्ये पाहणार आहोत की नेमके कोणकोणत्या गोष्टी अशा आहेत की त्यामध्ये तुम्ही जास्त लक्ष घालणं गरजेचं आहे आणि जास्त करणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्हाला ही एक्झाम पंधरा जून जी एक्झाम आहे त्यासाठी तुम्हाला ह्या एक्झामसाठी तुम्हाला काय होणार आहे की बऱ्याच गोष्टी प्रिपेअर होणार आहेत. ठीक आहे, तर त्यासाठी आपण एक ते पाचपर्यंत ज्या काही आपण गोष्टी घेतलेल्या आहेत त्या नेमक्या काय आहेत त्या वन बाय वन आपण आज पाहणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीचा पॉईंट काय आहे, read and learn proper syllabus. ठीक आहे, read and learn proper syllabus याचा अर्थच नेमका काय होतो बघा, की बऱ्याच वेळा कसं होतं की बरेच विद्यार्थी अभ्यास करतात. ठीक आहे, राज्यशास्त्र विषयाचा जेव्हा तुम्ही अभ्यास करत असाल, राज्यशास्त्र असेल, ठीक आहे, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन असेल, आता बऱ्याच वेळा नेटची एक्झाम बघा तुम्हाला न्यू न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांच्या विषयाशी रिलेटेड एक्झाम देण्यासाठी ते पात्र असतात. मग राज्यशास्त्र आहे, पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन आहे, ह्युमन राईट्स आहे, इंटरनॅशनल रिलेशन आहे, तर यामध्ये तुम्हाला नेटची एक्झाम त्याबाबत देता येते. तर त्या सर्वांसाठी ही जी पॉलिसी आहे ती सगळ्यांसाठी असणार आहे. तर लक्षपूर्वक ऐका की नेमक्या कोणकोणत्या गोष्टी तुम्ही करू शकता. ठीक आहे, ओके सर, प्रॉस्पेक्टिव्ह म्हणून जे कुणी त्यांनाही आहे की पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनसाठी तुम्ही ही ज्या काही आजच्या स्ट्रॅटेजी सांगणार त्या तुम्ही फॉलो करू शकता. इवन दिव्यानी मॅडम दिव्यानी जे आहेत त्यांनी सुद्धा इंग्लिशसाठी तुम्ही ह्या गोष्टी प्रिपेअर करू शकता. तर नेमक्या काय आहेत तर ते आपण पाहतोय. अभ्यासक्रम नीट वाचा आणि पाठच करा. ह्याचा अर्थ नेमका काय होतो की जर समजा आपण एखादी एक्झाम देत आहोत, आपली पंधरा जून आपलं टार्गेट आहे विद्यार्थी मित्रांनो, आपलं पंधरा जून टार्गेट आहे, दोन हजार पंचवीसला आपण एक्झाम देणार. तर या पंधरा जूनच्या एक्झामसाठी, ठीक आहे, पंधरा जूनच्या एक्झामसाठी आपण नेमक्या कोणकोणत्या गोष्टी प्रिपेअर करणार आहोत, तर या याबाबत जर पाहिलं, राज्यशास्त्र विषयाबाबत जर आपण पाहिलं तर सगळ्यात सुरुवातीला जो आपल्याला एस पी पी यू जे आपलं आहे Savitribai Phule Pune university SET exam डिपार्टमेंटमध्ये जो आपल्याला वेगवेगळ्या विषयांचा सिलेबस दिलेला असतो, तर त्यामध्ये नेमकं आपण राज्यशास्त्र विषयामध्ये सेट क्लिअर करायची आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपण तो सिलेबस डाउनलोड करायचा आहे, प्रिंटआउट काढायचं. सगळ्यात सुरुवात करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, इवन जे तीन चार वर्ष प्रिपेअर करतात त्यांच्या सुद्धा ही महत्त्वाची गोष्ट आहे की बरेच विद्यार्थी काय करतात की सिलेबसच लक्षात ठेवत नाहीत किंवा सिलेबसच रीड करत नाहीत किंवा सिलेबसकडे दुर्लक्ष केलं जातं. ठीक आहे, तर आपल्याला सिलेबस काय आहे तर एक ते दहा पॉईंट्स किंवा एक ते दहा युनिट्स आहेत. एक ते दहा युनिट जे काही आपल्याला देण्यात आलेले आहेत, unit first, second, third, fourth, fifth जे आहे ते आपल्याला सगळे युनिट जे आहेत ते आपल्याला माहितीच असले पाहिजे, ते नीट वाचण्यात आले पाहिजेत आणि ते पाठच असले पाहिजे, बरोबर. का पाठ असले पाहिजेत? कारण आपल्याला नेमकं कळलं पाहिजे की आपल्याला कोणकोणत्या दृष्टिकोनातून कोणकोणत्या युनिटचा अभ्यास करायचा आहे. जेव्हा आपण अभ्यास करत असतो तेव्हा पुस्तकांच्या स्वरूपात अभ्यास न करता, कारण कसं होतं, पॉलिटिकल थेअरी जर आपण घेतलं तर पॉलिटिकल थेअरीचं जर एखादं बुक आपण घेतलं तर ते सरसकट आपण वाचायला सुरुवात करतो. मात्र सिलेबसमध्ये कोणकोणते थिंकर्स दिलेले आहेत, बरोबर, किंवा पॉलिटिकल थेअरी असेल, थॉट असेल, आता थॉटच्या बाबतीत जर विचार केला, राजकीय विचार असं म्हटलं जातं, राजकीय विचाराच्या बाबतीत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा नेमके थॉट कोणकोणते देण्यात आलेले आहेत, बरोबर, की सिलेबसनुसार आपल्याला मराठी ह्याच्यामध्ये इंडियन थॉट नेमके कोणते आहेत किंवा बाकीचे राजकीय विचार नेमके कोणते आहेत, वेस्टर्न वगैरे असतील, तर ते जितके थॉट देण्यात आलेले आहेत त्यांचाच अभ्यास करणं अपेक्षित असतं. बऱ्याच वेळा काय होतं की सरसकट पुस्तकांचा अभ्यास केल्यामुळे बरेच विद्यार्थी जे सिलेबसमध्ये नाही त्यासुद्धा गोष्टी करायला घेतात. ह्या गोष्टी टाळण्याकरता नेमकं सिलेबस आपल्याला नीट वाचायचं आहे, नेमकं तो लक्षात असला पाहिजे, पाठच केला पाहिजे, जेणेकरून नेमक्या कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करणं भाग आहे किंवा कोणत्या गोष्टी करणं कमप्राप्त आहे, या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला प्रॉपर सिलेबस लक्षात घेऊनच अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर त्यासोबत आणखी काही गोष्टी तुम्हाला लक्षात येतील की पुढचा पॉईंट काय आहे तर analysis of previous papers क्वेश्चन पेपर आणि previous years question P Y Qs असं त्यांना म्हटलं जातं. हे कशासाठी, तर जवळपास पाच वर्षामागील जे पेपर आहेत, पाच वर्षामागील जे पेपर आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. कशासाठी, एक आपला अप्रोच डेव्हलप होतो की नेमके क्वेश्चन कसे विचारले जातील. मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका विश्लेषण करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्हाला सिलेबस प्रॉपर माहिती असतो त्या दृष्टिकोनातून सिलेबस नुसार तुम्हाला मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर बघाल तर तुम्ही दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार वीस असेल, बावीस असेल, ठीक आहे, तेवीस आणि चोवीसचा जो पेपर आहे, आता त्या दृष्टिकोनातून जे पाच पेपर आतापर्यंत झाले त्या पाच पेपरचे आपल्याला ॲनालिसिस असणं गरजेचं, ॲनालिसिस करणं गरजेचं. म्हणजे त्या दृष्टिकोनातून आपल्याला कसे प्रश्न विचारले जातात ह्या गोष्टी लक्षात येतात, प्रश्नांचं गांभीर्य लक्षात येतं किंवा प्रश्न विचारण्याची नेमकी पद्धत काय, कोणकोणत्या प्रकारामध्ये प्रश्न विचारले जातात. बरेच आता कोणकोणत्या प्रकारामध्ये कसं असतं की सेंटेन्स फॉर्ममध्ये प्रश्न विचारले जातात, वन लायनरमध्ये क्वेश्चन विचारले जातात, जोड्या जुळवामध्ये प्रश्न विचारले जातात, मेन थीम कन्सेप्ट लक्षात घेऊन त्या रिलेटेड क्वेश्चन विचारले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसलेली गोष्ट की आपल्या ह्या सेट आणि नेटच्या दोन्ही एक्झामसाठी कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग आत्तापर्यंत तरी नाही. ह्या एक्झामला तरी आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, बरोबर. निगेटिव्ह मार्क मार्किंग सिस्टीम आत्ता ह्या एक्झामला नाही आहे. म्हणजे तुम्ही जेवढे क्वेश्चन अटेम्प्ट करा जितके बरोबर असेल तितका तुमचा स्कोअर असू शकतो, ठीक आहे, म्हणजे असतो. म्हणजे निगेटिव्ह मार्किंगमध्ये तुम्हाला वन फोर वर वन थर्ड जे अदर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी असतं तसं त्या पद्धतीने कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आपल्याला ह्या एक्झाममध्ये देण्यात आलेली नाही. त्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत जे महत्त्वाचे मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आहेत त्याचं प्रॉपर विश्लेषण करून प्रॉपर ते नेमके कसे क्वेश्चन विचारतात, ॲन्सर तोंडपाठ करणं म्हणजे मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण करणे नव्हे, तर त्यासाठी नेमकं काय, तर नेमके प्रश्न विचारण्याच्या पद्धती कशा आहेत, प्रश्न नेमके त्या पद्धतीने विचारण्यात येतात तर त्याचे ॲन्सर नेमकं जेव्हा त्यांनी दिलेले असतात तर त्या प्रश्नांचं ॲन्सर नेमकं ते काय आहे, कोणती मेथड अवलंबल्यानंतर किंवा कोणत्या मेथडचे इम्प्लिमेंटेशन केल्यानंतर या प्रश्नाचं मला योग्य उत्तर देता येईल, अशा प्रकारच्या ज्या काही महत्त्वपूर्ण ट्रिक्स आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत, डेव्हलप करायच्या आहेत. आणि त्यासाठी मागील वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्याचं अनालिसिस करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून सिलेबस सोबतच तुम्हाला प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करणं महत्त्वपूर्ण आहे. इथपर्यंत कुणाला काही शंका असेल जरूर विचारू शकता. ठीक आहे ना. आतापर्यंत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा, व्हिडिओ आवडत असेल लाईकही करा, ठीक आहे.
तिसरा पॉईंट आहे प्रॉपर टाइम मॅनेजमेंट पाहिजे, वेळेचे योग्य व्यवस्थापन पाहिजे. कशासाठी? आता नवीन विद्यार्थ्यांसाठी सांगण्याची गोष्ट अशी आहे की वेळेचे व्यवस्थापन यासाठी की पेपर फर्स्ट आपल्याला असतो, पेपर सेकंड असतो. बऱ्याच विद्यार्थी काय करतात की पेपर सेकंडसाठी बराच वेळ देतात. जर तुम्ही पाच ते सात किंवा सात ते आठ तास अभ्यास करत असाल तर हे काय करायचं, पेपर फर्स्टसाठी तुम्ही फोर्टी पर्सेंट वेळ दे-, देण्यात आला पाहिजे, सिक्स्टी पर्सेंट हा तुम्हाला पेपर सेकंडसाठी देणार. जर समजा तुम्ही दहा तास अभ्यास करत असेल तर चार तास पेपर फर्स्टसाठी, दहा जे आर उरलेले सहा तास आहेत ते सेकंड पेपरसाठी. हे व्हेरिएशन असू शकतं, पण मुळात सांगण्याचा उद्देश काय, वेळेचे व्यवस्थापन कशासाठी की जितका वेळ आपण पेपर सेकंडसाठी देतो तितकाच वेळ आपण पेपर फर्स्टसाठी सुद्धा देणं अपेक्षित आहे. हे प्रॉपर वेळेचे व्यवस्थापन हे वेळेचे व्यवस्थापन हे दिवसाचं करण्यात यावं. असं नाही की मी आज पूर्ण दिवस पेपर सेकंड करतो, उद्याचा पूर्ण दिवस मी पेपर फर्स्ट करतो, अजिबात नाही. पेपर फर्स्ट सेकंड जे तुम्ही दिवसामध्ये करत असाल, दिवसाचं जे तुमचं टाइम टेबल शेड्यूल असतं त्याप्रमाणे तुम्ही निम्मा वेळ जो आहे सिक्स्टी फोर्टी मी तुम्हाला रेशो सांगेन, सहा तास जर असेल तर तुमचं सहा तास पेपर सेकंडसाठी असेल, चार तास तुमचं पेपर फर्स्टसाठी असेल. हे चार तास किंवा हा वेळ पेपर फर्स्टसाठी देणं का गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये जे काही मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, बरोबर, मॅथ्स रिझनिंगचा पार्ट आहे किंवा डी आयचा पार्ट हा रोजच्या रोज करणं खूप गरजेचं असतो. त्यासोबतच कॉम्प्रिहेन्शनचा पार्ट पण जो आहे तोही अत्यंत महत्त्वाचा आहे की जेणेकरून त्या गोष्टी रोजच्या रोज सरावाने केल्या तर त्याची आन्सर जास्तीत जास्त बरोबर येण्याची शक्यता असते. त्यामुळे रोजचा अभ्यास जो आहे किंवा जे सब्जेक्ट सिलेक्ट करतात त्यानुसार पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडला योग्य वेळेनुसार व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि असं नाही प्रत्येक विषयाला सहा दिवस मी एका युनिटला देतो, सहा सात दिवस एका युनिटला, असं नाही. एखादी कन्सेप्ट पूर्णतः व्यवस्थित समजून घेणं गरजेचं आहे. कन्सेप्ट व्यवस्थित समजून घेतली की त्या रिलेटेड येणारे प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न आले की आपल्या लक्षात येतं की नेमका त्याच्या अभ्यासाचे अप्रोच कसा असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी नेमका किती वेळ देणं गरजेचं आहे हे आपल्याला प्रॉपर योग्य वेळेच्या व्यवस्थापनातून निदर्शनास येतं किंवा लक्षात येतं. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर टाइम मॅनेजमेंट असणं तितकंच गरजेचं आहे. त्यासोबतच जेव्हा आपण टाइम मॅनेजमेंट पाहतो त्यानंतर आपल्या स्वतःच्या नोट्स तयार करण्याने उजळणीवरती जास्तीत जास्त भर द्यावा लागतो. Prepare proper notes and revision कशासाठी, जेव्हा आपण अभ्यास करत असतो तेव्हा स्वतःच्या नोट्स क्लिअर पाहिजे. जेव्हा आपण एखादा थॉट लक्षात घेतो, बरोबर, जेव्हा जॉन लॉक आम्ही अभ्यास करत असतो, जॉन लॉकचा जेव्हा अभ्यास करतो, लॉक नेमकं कशाला जास्त महत्त्व देतो, रिझन किंवा विवेकाला महत्त्व देतो. लॉक उदारमतवादाला जास्त महत्त्व देतो. मग उदारमतवाद म्हणजे नेमकी कन्सेप्ट काय, तर स्वातंत्र्याला जास्त प्राधान्य दिले जातं. म्हणजे अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या लिंक तुमच्या लक्षात राहिल्या पाहिजे. हे कशाच्या फॉर्ममध्ये लक्षात येईल, नोट्स काढणं म्हणजे जसं आपण रिटन नोट्स काढतो त्या पद्धतीने नाही, कारण आपल्याला ही ही एक्झाम जी आहे ती एम सी क्यू एक्झाम आहे. एम सी क्यू पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उत्तरं द्यायची आहेत, बरोबर. जी काही बहुपर्यायी आहे त्यानुसार आपल्याला त्याची उत्तरं द्यायची आहेत, तर त्यानुसार आपला अभ्याससुद्धा असणं गरजेचं आहे. तर ते नेमकं कसं अपेक्षित आहे, तर नोट्स काढत असताना आपल्याला प्रॉपर जेव्हा आपण सिलेबसनुसार बघतो, एखादा पॉईंट लक्षात घेतो, त्याच्या नोट्स काढतो, त्याच्यावरती नेमके कसे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, एखादा थॉट असेल तर त्याच्यावरती नेमकी कोणकोणती बुक्स आहेत, त्या बुक्समध्ये नेमक्या कोणत्या थीम्स आहेत हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याची वारंवार उजळणी करणं अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही त्याची वारंवार उजळणी करत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टी लक्षात येणार नाहीत. म्हणजे फक्त एकदाच नोट्स काढल्यात, एकदाच वाचलं असं अजिबात होता कामा नाही, कारण जेवढ्या नोट्स तुम्ही व्यवस्थित प्रिपेअर कराल मग त्याच्यानंतर तुमच्या स्वतःच्या मायक्रो मॅक्रो लेवलच्या नोट्स असतील, नंतर त्या मायक्रो लेवलच्या नोट्स असू शकतात. म्हणजे जितकी तुम्हाला उजळणी त्याबाबत करता येईल तितक्या पद्धतीने तुम्हाला त्या नोट्स काढणं गरजेचं आहे. नोट्स ह्या स्वतःच्याच असल्या पाहिजेत, येते लक्षात. नोट्स ह्या स्वतःच्याच असल्या पाहिजेत, कारण स्वतः अभ्यास केला तर स्वतःचं अंडरस्टँडिंग असतं आणि स्वतःनुसार त्या काढलेल्या असतात, तर त्या दृष्टिकोनातून नोट्स ह्या स्वतःच्याच असल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्याला त्या रिलेटेड येणारे प्रश्न असतील किंवा त्या रिलेटेड जे काही तुम्ही ॲनालिसिस केलेलं असेल, त्या रिलेटेड जो काही तुम्ही विचार केला असेल तो एक्झामच्या प्रिपरेशनबरोबर तुम्हाला एक्झामच्या टाईममध्ये किंवा हॉलमध्ये तुम्हाला त्या बऱ्याच गोष्टी आठवत असतात. त्या दृष्टिकोनातून स्वतःच्या नोट्स तयार करणे आणि त्याची वारंवार उजळणी करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून महाराष्ट्र सेट परीक्षा पास होण्यासाठी ह्या गोष्टी अत्यंत उपयुक्त ठरतात. ठीक आहे, तर त्यासोबत जेव्हा स्वतःचे नोट्स तुम्ही प्रिपेअर करता त्यासोबतच तुम्हाला practice more and more M C Qs पण तितकंच महत्त्वाचं आहे. कारण का जी आपली एक्झाम आहे महाराष्ट्र सेट जी आपली एक्झाम आहे ती एक्झाम आपली एम सी क्यू पद्धतीची आहे. एम सी क्यूची पद्धती विचार करत असताना फक्त असं आहे का वन लाईनर क्वेश्चन असतात, आम्हाला कोणताही प्रश्न विचारा त्यानुसार आपल्याला प्रश्नाची उत्तरं देता येतील असं नसतं. तर त्यासाठी एम सी क्यूचा खूप सारा प्रयत्न किंवा खूप सारा सराव असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगत आहे की रोज तुम्ही पेपर फर्स्टचे फिफ्टीन प्लस क्वेश्चन सोडवा आणि पेपर सेकंडचे जवळपास हंड्रेड प्लस क्वेश्चन सोडवा एम सी क्यूचे. कारण का हे तुम्ही कुठून आणा, जेवढे नेटचे पेपर झालेले आत्तापर्यंत, जेवढे सेटचे पेपर झाले त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न मिळून जातील. हे करणं का अपेक्षित आहे, जेवढे तुम्ही जास्तीत जास्त एम सी क्यूचा सराव कराल तितक्या पद्धतीने तुमच्या मनातील एम सी क्यू विषयी भीती जी आहे ती निर्माण होत नाही, भीती जाते. त्यासोबतच जास्तीत जास्त एम सी क्यूची प्रॅक्टिस केल्यामुळे तुम्हाला नेमकं त्याबाबत कोणकोणत्या स्ट्रॅटेजी वापरण्यात आलेल्या आहेत, कोणकोणत्या गोष्टींचा अवलंब केलेला आहे, या सगळ्या गोष्टींची तयारी जी आहे ती त्याबाबत आपली होत असते. त्यामुळे जितकं होईल तितकं जास्तीत जास्त एम सी क्यू जितके क्वेश्चन्स असतील ते जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं जे मी सांगितलं की सिलेबस तर आपल्याला तोंडपाठ असलाच पाहिजे, सिलेबस अत्यंत महत्त्वाचं आहे. पी वाय क्यू जे आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या स्वतःच्या नोट्स आपण प्रिपेअर केलं म्हणजे वे अगोदर टाईम मॅनेजमेंट असलं पाहिजे आपल्याला, बरोबर. टाईम मॅनेजमेंट, त्यानंतरच आपल्या नोट्स असल्या पाहिजेत. प्रॉपर नोट्स असल्यानंतर आपल्याला जास्तीत जास्त एम सी क्यूचं काय करायचं, जास्तीत जास्त एम एम सी क्यूचं आपल्याला प्रॅक्टिस करायचे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या एक्झाममध्ये ह्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. जे सगळ्यात सुरुवातीला आता फर्स्ट अटेम्प्ट देत आहेत त्यांच्यासाठी ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यासोबतच जे आतापर्यंत चार ते पाच अटेम्प्ट देऊन सुद्धा क्लिअर होत नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा ह्या अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या पद्धतीने जर तुम्ही अभ्यासाची पद्धत अवलंबली तर नक्कीच येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला यश हे नक्की मिळेल. ठीक आहे. आणि त्यासोबतच जी एक महत्त्वाची अत्यंत महत्त्वाची गोष्ट राहून जाते, ह्या जर गोष्टी तुम्ही व्यवस्थित प्रॉपर करत असतात पण त्यासाठी तुम्हाला एक प्रॉपर गाईडलाईन सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असतं. मेंटॉरशिपसुद्धा, जो आपला मेंटॉर असतो ती सुद्धा महत्त्वाची गोष्ट असते. कुणीतरी गाईडलाईन केली पाहिजे, कुणाकडून तरी मार्गदर्शन घेणंही तितकंच गरजेचं असतं. तर त्यासाठी राज्यशास्त्र विषयाकरिता आपल्याला Global Online Marathi प्लॅटफॉर्म कोणकोणत्या गोष्टी घेऊन येतात, तर राज्यशास्त्र विषयामध्ये M H SET दोन हजार पंचवीस पंधरा जूनसाठी टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी डेली लाईव्ह लेक्चर्स असतात, फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. जर तुम्ही आता सद्यस्थितीमध्ये पाहिलं तर साडेतीन चार महिन्याच्या प्रिपरेशनसाठी राज्यशास्त्र विषयामध्ये तुम्हाला पूर्ण सिलेबसचे रेकॉर्डेड सेशन्स तुम्हाला मिळून जातील, पूर्ण सिलेबसचे M C Q recorded सेशनसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, जेणेकरून तुम्ही दिवसामध्ये कितीही रेकॉर्डेड सेशन बघू शकता, कितीही वेळा त्या गोष्टी तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुमची वारंवार रिव्हिजन होण्याची जास्त शक्यता असते किंवा जास्त चान्सेस राहतात. त्यासोबतच फुल सिलेबस तुम्हाला नोट्स देखील प्रोव्हाइड केले जातात इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून. ज्यांचं इंग्लिश मीडियम आहे त्यांच्यासाठी, त्यासोबतच ज्यांचं मराठी माध्यम आहे त्यांच्यासाठी सुद्धा या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातात. मॉक टेस्ट सुद्धा असते, त्यासोबतच practice previous years question with solution, ज्या काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्याबाबत सुद्धा आपलं सेशन होत असते. लॅपटॉप आणि वेबपेज सुद्धा आपल्याला अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. पंधरा जूनसाठीची ही आपली राज्यशास्त्र विषयाची ही कम्प्लिटली नवीन बॅच आहे, जी की नवीन दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. फी स्ट्रक्चर काय आहे? फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयेमध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंड पॉलिटिकल सायन्ससाठी ॲडमिशन घेत असाल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येणार आहे. म्हणजे आठ हजार रुपयेमध्ये जेव्हा तुम्ही राज्यशास्त्र विषयाला ॲडमिशन घ्याल त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील करता येणार आहे. तर यासाठी काय करायचं आपल्याला, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता आणि त्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी आपलं ॲडमिशन घेण्यासाठी या ठिकाणी या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, लवकरात लवकर ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये जे पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळवू इच्छित त्यांच्यासाठी आणि त्यासोबत आत्तापर्यंत बरेच अटेम्प्ट दिले त्यांच्यासाठी सुद्धा राज्यशास्त्र विषयासाठी आपल्याला फुल सिलेबस कोर्स या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येत आहे. आता त्यासोबतच ज्यांना पेपर फर्स्टचा फक्त करायचा आहे ते ती सुद्धा नवीन बॅच आहे, तीही दहा मार्चपासून स्टार्ट होत आहे. त्यामध्ये सुद्धा फक्त पेपर फर्स्ट जर तुम्हाला करायचं असेल तरीसुद्धा या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स प्रोव्हाइड केले जातील, full syllabus video lectures provide केले जातील, त्यासोबतच फुल सिलेबस नोट्स दिल्या जातील. बरोबर, इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून आपल्याला नोट्स दिल्या जातील. मॉक टेस्ट सुद्धा राहील. Five thousand M C Q series सुद्धा सुद्धा तुम्हाला पेपर फर्स्टची देण्यात येते. आणि practice previous years question with solution जे काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्यासुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, आता याची फी काय आहे? फी आहे तीन हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे अडीच हजार रुपये, म्हणजे दोन हजार पाचशे रुपये फक्त. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेण्याकरिता या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲपसुद्धा आपण डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. त्यामुळे राज्यशास्त्र विषयाची जे तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्लस पॉईंट असा आहे की तुम्हाला याबाबत महत्त्वपूर्ण गाईडलाईन प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न आम्ही या प्लॅटफॉर्मवर करत आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेऊन राज्यशास्त्र विषयामध्ये तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्हाला जर क्लिअर व्हायचं असेल तर लवकरात लवकर ॲडमिशन या ठिकाणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत त्या बऱ्याच तुम्हाला या ठिकाणी सांगितल्या जातील. ठीक आहे, जर कुणाला काही शंका असेल तर तुम्ही जरूर चॅट बॉक्समध्ये विचारू शकता.
ठीक आहे, चालेल, हरकत नाही. जेवढे राज्यशास्त्र विषयाबाबत जेवढे प्रिपरेशन ज्यांना करायचे त्यांनी जरूर ह्या ठिकाणी ॲडमिशन घ्या. ठीक आहे, चला आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.